नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. देव कधीच नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपले विचार, आपला व्यवहार आणि आपली कर्मच आपले नशीब लिहितात. नीती योग्य असेल तर नशीब कधीच वाईट नसते. समोरची व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवते, हीच आपल्या जीवनातील सर्वात मोठी सफलता आहे. दुःख भोगणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कदाचित सुखी होऊ शकेल, पण दुःख देणारी व्यक्ती आयुष्यात पुढे जाऊन कधीही सुखी होऊ शकत नाही. माणुसकी मनात असते, परिस्थितीमध्ये नाही. परमेश्वर मात्र कर्मच पाहतो, मृत्यू पाहत नाही. तुम्ही कितीही मोठे बुद्धिबळातील खेळाडू असाल, पण सरळ व्यक्तीसोबत केलेले कपट तुमच्या वाईटाचे सर्व दरवाजे खुले करते. जीव गेल्यानंतर शरीर स्मशानात जळते आणि नातेसंबंधातील प्रेम मेल्यानंतर माणूस अंतर्मनात जळतो. जीवनातील स्वार्थ पूर्ण झाल्यानंतर आणि शरीरातील श्वास निघून गेल्यावर कुणीही कोणाची वाट बघत नाही. जे पाहिजे ते मिळवूनच थांबायचे, ही कदाचित सफल माणसाची निशाणी असेल, पण जे मिळाले आहे ते हसतमुखाने स्वीकारून जगणे ही सुखी माणसाची निशाणी आहे. ईश्वर जेव्हा देतो तेव्हा चांगलेच देतो आणि देत नाही तेव्हा अधिक चांगले मिळवण्याचा मार्ग दाखवतो. पण जेव्हा प्रतीक्षा करायला लावतो तेव्हा तो सर्वात उत्तम सर्वोत्तम फळच देतो. चरण फक्त मंदिरापर्यंतच घेऊन जाऊ शकतात, आचरण तर परमात्म्यापर्यंत घेऊन जाऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.